स्वतःचे बॉस स्वतः बना, फक्त फॉलो करा या गोष्टी. भारतातील एक महान विद्वान म्हणून आपण सर्वजण आचार्य चाणक्य यांना ओळखतो. आपण त्यांना कौटिल्य या नावाने देखील ओळखतो. आचार्य आचार्य चाणक्य हे खूप मोठे तत्वज्ञानी होते. तसेच ते एक अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी देखील होते. आचार्य चाणक्य यांचे विचार खूपच महान होते. त्यांचे विचार आज देखील खूपच उपयोगी पडणारे असे आहेत. आम्ही आपल्याला या ठिकाणी त्यांचे काही सुप्रसिद्ध वचन देणार आहोत की जे वाचून तुम्हाला तुमच्या आयुष्यात त्याचा नक्कीच उपयोग होईल. सुरू करण्याच्या अगोदर आपणास एक विनंती करण्यात येते की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्धवट ज्ञान हे नेहमीच विषासारखे असते. चला तर मग सुरू करूया. आनंदात वचन देऊ नका, रागामध्ये उत्तर देऊ नका, दुःखामध्ये निर्णय घेऊ नका. कोणतेही काम सुरू करण्याच्या अगोदर स्वतःला नेहमी खालील तीन प्रश्न विचारा. मी हे का करत आहे? याचा काय परिणाम होऊ शकतो? मी या कामामध्ये यशस्वी होईल का? जर काम करण्याच्या अगोदर या प्रश्नांची उत्तरे मिळाली तर तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि तुमच्या जिंकण्याची शक्यता देखील कैक पटीने वाढते. आपण आनंदात असणे हेच आपल्या शत्रूचे दुःखाचे मूळ कारण असते आणि तीच त्याला सर्वात मोठी शिक्षा देखील असते. क्रोध मूर्खपणापासून सुरू होऊन पश्चातापावर नष्ट होतो. जो व्यक्ती स्वतःच्या क्रोधावर नियंत्रण ठेवतो त्याला यश प्राप्त होतं. कधीच कोणासमोर स्वतःचे स्पष्टीकरण देऊ नका, कारण ज्याला तुमच्यावर विश्वास आहे त्याला स्पष्टीकरणाची गरज नाही आणि ज्याला तुमच्यावर विश्वास नाही तो तुमच्या स्पष्टीकरणावर विश्वास ठेवणार नाही. एकदा आपण कोणतेही काम सुरू करता तेव्हा त्याच्या अपयशाबद्दल घाबरू नका किंवा त्याचा विचारही करू नका. जे लोक प्रामाणिकपणे आपले कार्य करतात ते सर्वाधिक आनंदी असतात. शिक्षण एक चांगला मित्र आहे. ज्ञानी व्यक्तीला सर्वत्र सन्मान, आदर मिळतो. तारुण्य आणि सौंदर्य यापेक्षा शिक्षण श्रेष्ठ आहे. शिक्षण प्राप्त करणे हे तपस्येसारखे आहे, कारण ते मिळवण्याकरता घर आणि प्रेम यांचे बलिदान करणे आवश्यक आहे. ज्या ठिकाणी तुमचा सन्मान होत नाही त्या ठिकाणी एक क्षणभर देखील थांबू नका. बरेच गुण असूनही फक्त एक दुर्गुण सर्व काही नष्ट करू शकतो. दुसऱ्याजवळ असणाऱ्या धनाचा लोभ ठेवणे हेच आपल्या अधोगतीचे कारण असते. प्रत्येक व्यक्तीचा सर्वात मोठा शत्रू जर कोणता असेल तर तो म्हणजे त्याची भूक. वाईट व्यक्ती आणि काटे यापासून वाचण्याचे फक्त दोनच उपाय आहे. एकतर त्यांना पायाखाली चिरडून टाका किंवा त्यांच्यापासून अंतर ठेवा.
या जगात सर्वाधिक भरवशाचा काय आहे तर ते म्हणजे स्वतःचे मन. परमेश्वराने आपल्याला दोन डोळे, दोन कान दिले आहेत, मात्र जीभ एकच आहे. याचा अर्थ आपण जास्तीत जास्त पाहावे, ऐकावे, मात्र बोलावे मोजकेच. ज्याचा खर्च उत्पन्नापेक्षा जास्त आहे असा व्यक्ती गरीब असतो. ज्या व्यक्तीजवळ फक्त पैसा आहे त्यापेक्षा जास्त गरीब दुसरा कोणीही नाही. ज्या व्यक्तीला पैशाचा हव्यास आहे त्याला पैसा देऊन, अहंकारी व्यक्तीला हात जोडून, मूर्खाची गोष्ट मान्य करून आणि विद्वानाला सत्य बोलून वश करता येऊ शकते. ज्या लोकांचा स्वभाव आवश्यकतेपेक्षा जास्त साधा, सरळ आणि सहज असतो त्यांना आयुष्यात अडचणींचा सामना करावा लागतो. धूर्त आणि लोभी लोक त्यांच्या स्वभावाचा गैरफायदा घेऊ शकतात. अशा लोकांना दुर्बल समजले जाते. अनावश्यक स्वरूपात या लोकांना प्रताडणा सहन करावी लागते. ज्या गोष्टी घडून गेल्या तो भूतकाळ झाला. भूतकाळातल्या गोष्टी पुन्हा येत नसतात. गेलेला काळ चांगला होता की वाईट, गेलेला काळ गेला, तो आता बदलता येणं शक्य नाही. त्यामुळे झालेल्या गोष्टीबद्दल पश्चाताप करून दुःखी होऊ नका. जो माणूस भूतकाळातल्या गोष्टी आठवून चिंता करीत बसतो तर कधीही सुखी होऊ शकत नाही. झालेल्या गोष्टीविषयी चिंता करून काहीही लाभ नाही. भूतकाळात आपण जे चांगले किंवा वाईट कर्म केले असेल त्यापासून धडा घेऊन आपण पुढे जात राहिले पाहिजे. आपल्या हातून ज्या वाईट गोष्टी घडल्या त्या पुन्हा होणार नाहीत यासाठी दक्ष राहिले पाहिजे. जे लोक पैशाचा जास्त मोह करतात ते जीवनात कधीही सुखी राहू शकत नाही. या लोकांना प्रत्येक गोष्टीमध्ये फक्त पैसाच दिसतो. पहिला पैसा कमवण्याची चिंता आणि नंतर त्याला सांभाळण्याची चिंता. पैसा झा जास्त झाल्यानंतर व्यक्तीला तो चोरी जाईल याची नेहमी भीती वाटत राहते. जर तुम्ही स्वतःला तुच्छ, निर्धन, क्षुद्र मानत असाल तर तुम्ही तसेच व्हाल. या उलट स्वतःचा आदर करत असाल तर आत्मनिर्भर व्हाल आणि यश प्राप्त कराल. चालू असलेला वर्तमान काळ नाजूक आहे असे मानणे म्हणजे आयुष्यातील सर्वात मोठा भ्रम. आयुष्यातील प्रत्येक क्षण सर्वोत्तम आहे असे मानणारा व्यक्ती सुखी राहू शकतो. भूतकाळात जे घडले त्यामुळे दुःखी होऊ नका. चिंता आणि बेचैनी सोडून वर्तमान काळाचा सदुपयोग भविष्य सावरण्यासाठी केला पाहिजे. नियती म्हणजे केवळ योगायोग नाही, ती प्रत्येक व्यक्तीला अडचणीतून बाहेर पडण्यासाठी अनेक पर्याय तयार करून ठेवत असते.
बुद्धिमान मनुष्य या पर्यायांना ओळखून त्यातून योग्य मार्ग निवडतो. सर्व काही नशिबाच्या हवाली टाकून बसणारा मनुष्य सदैव दुःख आणि कष्ट भोगत असतो. असे लोक जीवनात कधीही सुखी राहू शकत नाही. लग्नानंतर जोपर्यंत पतीकडे पैसा असतो तो सर्व सुखसुविधा प्रदान करतो, तोपर्यंत पत्नी त्याची सर्व प्रकारे काळजी घेते. परंतु दुर्दैवाने पतीचा पैसा नष्ट झाला आणि सुखसंपत्ती संपून गेल्यानंतर पत्नीची खरी पारख होते. या काळातच समजते की पत्नीचे प्रेम पतीवर होते की त्याच्या पैशावर. जो माणूस आपल्या निंदा शांतपणे ऐकून घेतो तो सर्व काही जिंकू शकतो. साप जरी विषारी नसला तरीही तो स्वतःच्या संरक्षणासाठी विषारी असल्याचे दर्शवितो. कडुलिंबाच्या झाडावर दुधाचा अभिषेक केला तरी कडुलिंब हे कडुलिंबच राहणार, गुळ बनणार नाही. तसेच माणसाचा स्वभाव जन्मापासून जसा आहे तसाच राहणार, मूळ स्वभाव बदलत नाही. उंच इमारतीवर कावळे बसले असेल तरी त्याला गरुड म्हणता येणार नाही. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीचा आदर त्याच्या गुणांद्वारे निश्चित केला जातो, त्याच्या संपत्तीवर नाही. फुलांचा सुगंध केवळ वाऱ्याच्या दिशेने पसरतो. चांगली व्यक्तीची गुणवत्ता सर्व दिशांमध्ये पसरते. तुम्ही एका लोभी व्यक्तीला पैसा देऊन तुमच्या अधीन करू शकता, पण जर तुम्हाला एका चांगल्या व्यक्तीला तुमच्या अधीन करून घ्यायचे असेल तर तुम्हाला सत्य बोलावे लागेल. जसं की दारू पिणाऱ्यांना बरोबर किंवा चूक याची जाणीव नसते, त्याच प्रकारे स्वार्थी व्यक्तीला बरोबर किंवा चूक समजत नाही. सिंहाला जंगलाचा राजा घोषित करण्यासाठी कोणतीही सभा घेतली नाही जात. तो स्वतःच्या गुण आणि पराक्रमाने राजा बनतो. दान दारिद्र्याला नष्ट करते, चांगली वागणूक समस्याला नष्ट करते आणि ज्ञान अज्ञानाला नष्ट करते आणि आत्मविश्वास भीतीला नष्ट करतो. देव हा दगड, लाकूड, माती यांच्या मूर्तीमध्ये राहत नाही, तर तो आपल्या विचारात आहे. प्रत्येक मैत्रीच्या मागे एक ना एक स्वार्थ लपलेला असतो. बिना स्वार्थाची मैत्री नाही हे एक कडू सत्य आहे. एका कामगाराची सु सुट्टीच्या वेळेत परीक्षा घेतली पाहिजे, तसेच मित्र आणि नातेवाईकांची संकट आल्यावर परीक्षा घेतली पाहिजे, तर पत्नीची घरात गरिबी आल्यावर परीक्षा घेतली पाहिजे. जेव्हा भीती आपल्या जवळ येईल तेव्हा हल्ला करा आणि नाश करा.
व्यक्ती त्याच्या जन्मापासून महान होत नाही, तो त्याच्या कर्माने महान होतो. माणूस एकटाच जन्माला येतो आणि एकटाच मरतो. तो आपल्या कर्मानुसार आनंद आणि दुःख भोगून नरकात किंवा स्वर्गात जातो. सर्वात मोठा गुरुमंत्र आहे की तुम्ही आपले रहस्य कुठेही सामायिक करू नका, ते तुम्हाला नष्ट करेल. निर्दोष व्यक्तीला शिक्षा देऊन तुम्ही एक नवीन शत्रू बनवता. आयुष्य खूप लहान आहे, इतरांच्या चुकांपासून शिका. शरीराने सुंदर असलेली स्त्री आपल्याला फक्त एक रात्र आनंद देऊ शकते. हृदयापासून सुंदर असलेली स्त्री आपल्याला आयुष्यभर आनंदात ठेवते. म्हणून मनापासून सुंदर असलेली स्त्री संगेच लग्न करणे योग्य आहे. कधीही वाईट लोकांच्या शब्दांवर विश्वास ठेवू नका, कारण वाघ जसं हिंसा करायचं सोडत नाही, तसंच वाईट लोक स्वतःचा मूळ स्वभाव बदलत नाहीत. जो राजा आपल्या प्रजेची काळजी घेत असतो तो राजा स्वतःच्या स्वार्थीपणामुळे नष्ट होतो. त्याचप्रमाणे जे व्यक्ती आपल्या समाजाची काळजी आणि देशाची काळजी घेत नाही ते नष्ट होतात. ज्या व्यक्तीचे पोट भरलेले असते त्याला चांगले अन्नही निरुपयोगी आहे. व्यक्तीच्या मनात नेमके काय चालले आहे हे त्याच्या वर्तनावरून लक्षात येते. बुद्धिमान व्यक्तीचा कोणी शत्रू नसतो. जी व्यक्ती जिंकण्याची तसूभरही शक्यता नसताना देखील हार मानत नाही त्या व्यक्तीला या संसारातील कोणतीही शक्ती पराभूत करू शकत नाही. संकटाच्या वेळी नेहमी बुद्धीची परीक्षा होत असते आणि तीच आपल्याला कामात येते. तुम्हाला जे करायचे आहे ते जोरदारपणे करा आणि मनापासून करा. ही गोष्ट सिंहापासून शिका. आपल्या गुप्त गोष्टी कोणालाही सांगू नका. ज्या गोष्टी तुम्ही गुप्त ठेवू शकत नाही त्या दुसरे लोक काय गुप्त ठेवू शकतात? स्वतःच्या गुप्त गोष्टी दुसऱ्याला सांगण्याची ही सवय तुमच्यासाठीच घातक सिद्ध ठरू शकते. तुम्ही बोलत असताना जो इकडे तिकडे पाहतो त्याच्यावर कधीही विश्वास ठेवू नका. जगातील सर्वात बलाढ्य काय असेल तर ते म्हणजे पुरुषाची विवेकता आणि महिलेचे सौंदर्य. महिला आणि पैसे दोघे कधीही फसवणूक करू शकतात, म्हणून या दोघांबद्दल नेहमीच हुशार राहा. आळशी लोकांना ना वर्तमान असतो ना भविष्य. कर्ज, शत्रू आणि आजारपण यांना कधीच कमी समजू नका. शक्य असल्यास त्यांना आपल्याजवळ फिरकूही देऊ नका. जे इतरांचे कल्याण करतात त्यांनाच आध्यात्मिक शांती मिळू शकते. मृत्यू कधीही झोपत नाही, तो नेहमी जागृत असतो. म्हणून मृत्यूला कधीही विसरू नका. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहिल्याबद्दल धन्यवाद. आता तरी या मराठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.